नमस्कार, तुम्ही पाहतात MAGICSTAR NEWS. आता बातमी आहे विजय_शिवतारे यांच्या संदर्भातील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित_पवार यांच्या विरोधात दंड थोपटत विजय_शिवतारे यांनी 2024ची लोकसभा_निवडणूक लढवण्याचा निर्धार व्यक्त केला होता. अजित_पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात आपण निवडणूक लढवणारच असं विजय_शिवतारे यांनी छातीठोकपणे सांगितलं होतं. मात्र काल विजय_शिवतारे, उपमुख्यमंत्री अजित_पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये एक समेट झाला आणि या समेटानंतर विजय_शिवतारे यांची तलवार म्यान झाल्याचं बोललं जातंय. मात्र या संदर्भात आता नवीन बातमी येते. विजय_शिवतारे हे उद्या म्हणजे दिनांक 30 मार्च रोजी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. सासवड येथे ते आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत आणि आपली जी भूमिका आहे पुढील, ती पुढील भूमिका ते माध्यमांसमोर दुपारी 3 वाजता सांगणार आहेत. विजय_शिवतारे यांच्या भूमिकेकडे आता सर्वांचंच लक्ष लागलं होतं. विजय_शिवतारे काल किंवा आज माध्यमांशी बोलतील आणि आपली भूमिका स्पष्ट करतील असं वाटत होतं. मात्र सलग 2 दिवस विजय_शिवतारे यांनी माध्यमांच्या समोर येणं टाळले. मात्र उद्या दुपारी 3 वाजता विजय_शिवतारे हे माध्यमांसमोर येणार आहेत आणि आपली जी भूमिका आहे ती भूमिका स्पष्ट करणार आहेत. उद्या सकाळी 10:30 वाजल्याच्या दरम्यान विजय_शिवतारे हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची एक बैठक विजय_शिवतारे यांच्या निवासस्थानी घेण्यात आलेली आहे आणि यानंतर विजय_शिवतारे हे सासवड येथे त्यांच्या निवासस्थानी दुपारी 3 वाजता माध्यमांशी संवाद साधून ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. विजय_शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत कडवं आव्हान अजित_पवार यांच्या विरोधात उभं केलं होतं आणि यानंतर सर्वच मतदारसंघातील मतदारांचं विजय_शिवतारे यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलं होतं. अजित_पवार आणि शरद पवार यांना तोडीस तोड देणारा एखादा नेता पुरंदरमधून उभा राहतोय म्हटल्यानंतर या मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते होते ते विजय_शिवतारे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले होते. पण आता याच कार्यकर्त्यांना विजय_शिवतारे उद्या काय उत्तर देत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.